नमस्कार, मी English School Aitwade बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या शाळेचे विद आम या शाळेचे विद्यार्थी आहोत. आमच्या गटाने विकसित भारत बिल्डथाॅन दोन हजार पंचवीस या स्प स्पर्धेकरिता सहभाग घेण्याचे ठरवले आहे. या स्पर्धेकरिता आम्ही स्मार्ट डस्टबिन तयार केले आहे.
स्मार्ट डस्टबिन म्हणजे अशी कचरापेटी जी आपोआप झाकण उघडते आणि बंद होते किंवा कचरा भरला आहे की नाही हे सांगते. ही डस्टबिन सेन्सर, मोटर आणि मायक्रो कंट्रोलर जसे की अर्डिनो यांच्या मदतीने काम करते.
स्मार्ट डस्टबिन बनवण्यासाठी आम्ही वापरलेले साहित्य: Arduino Uno board, servo motor, jumper wires jumper wires आणि डस्टबिन.
पाऊस असते मात्र सेन्सर ॲक्टिवेट होईल आणि सर्व ऑटोमॅटिक.
स्मार्ट डस्टबिन कसे काम करते? कोणी जवळ आले की अल्ट्रासॉनिक सेन्सर त्याचे अंतर मोजते. अंतर ठराविक मर्यादेपेक्षा कमी कमी झाल्यावर सर्वो मोटार झाकण उघडते व काही सेकंदानंतर झाकण आपोआप बंद होते. स्मार्ट डस्टबिनचे फायदे: कचरा टाकण्यास येणारी व्यक्ती जवळ येताच अंतर मोजते. कचरा कमी अंतरावर असल्यास झाकण आपोआप उघडते. कचरा टाकण्यास कचरा टाकताच झाकण आपोआप बंद होते. ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी सेन्सरचा उपयोग करता येईल.
धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.